nanded जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील नायलगाव येथील उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील मुंडे व चव्हाण या दोन शिक्षकांमध्ये वाद झाला होता. पण संस्थेने एका शिक्षकाला पाठीशी घालून संतोष चव्हाण या शिक्षकाला निलंबित केले. त्यामुळे संतोष चव्हाण यांनी संस्थेच्या विरोधात 11 डिसेंबरपासून समाज कल्याण कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत शाळेत रुजू करून घेणार नाहीत तोपर्यंत उपोषणातून माघार घेणार नाही, असा इशारा चव्हाण यांनी दिला.
बसलो आणि 30/10/2023 रोजी सहाय्यक आयुक्त, सहाय्यक संचालक मिंगेरे साहेब यांनी निलंबन चुकीचं आहे आणि संस्थेने रुजू करून घ्यावं म्हणून मला पत्र दिलं आणि माझं उपोषण मागे घ्यायला लावलं. मी शाळेवर गेलो असता मला संस्थे चालकाने रुजू करून घेतलेलं नाही, म्हणून परत मी 24 तारखेला या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे आणि माझ्या उपोषणातून एकच मागणी आहे की मला रुजू करून घेणे.
श्री संतोष चव्हाण म्हणून ते उच्च माध्यमिक विद्यालय, आश्रमशाळा नेहरू नगर नागलगाव येथे कार्यरत आहेत. संबंधित कर्मचाऱ्यावर संस्थेने निलंबनाची कारवाई केलेली होती. निलंबनाची कारवाई केल्याच्या नंतर त्या संबंधित कर्मचाऱ्याने आमच्याकडं एक अर्ज केलेला होता. जाणून बुजून कार्यालयाला वेठीस धरण्याच्या उद्देशाने म्हणजे आमच्या इतर मागासवर्ग बहुजन कल्याण विभागाच्या कार्यालयासमोर त्यांनी विनाकारण उपोषण करत आहेत. चुकीचं उपोषण आहे. त्यांनी रीतसर मार्गाने कायद्यानुसार संबंधित विभागामध्ये त्यांनी अपील करायला पाहिजे आणि त्यांना जे काही न्याय असेल ते मिळेल. धन्यवाद.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.